कुटवरी
चिमणे माझे मायारी,
लग्न झाल्यावर बाईला,
जाणं पर्याघारी,
लग्न झाल्यावर बाईला,
जाणं पर्याघारी,
लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्या घरी.
बैराशीन कुठावारी,
चिमणी माझी मायरी,
कुठावारी, माझी मायारी.
चिमणी
लग्न झाल्यावर आईला जाणं पर्याघारी, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याघारी, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याघरी,
राशीन कोटावरी चिमणी माझी मायरी. लग्न झाले होत आईला.
जाणं पर्या घरी या.
मग ती आई म्हणते, चिमणी तुला मी लहानचे मोठं कसं केलं?
हा
9 महिने पोटी वागविले तुझला, शेवटी ग चिमण्या आता सोडून चाली मजला.
शेवटी ग चिमणे माझे सोडून चालली माझला, शेवटी ग चिमणे माझे सोडून चालली माझला,
9 महिने पोटी वागविले तुझला, शेवटी ग चिमणे बाई सोडून चाली मजला.
शेवटी ग चिमणे माझे सोडून चालली माझला, शेवटी ग चिमणे माझे सोडून चालली माझला.
जणू पाखरा परी,
माराली वारारी,
जणू पाखरा परी,
माराली वारारी,
लग्न झाल्यावर
आईला जाणं पर्यागारी, लग्न झाल्यावर आईला जाणं पर्यागारी, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याघरी.
आई म्हणते, चिमणे 9 महिने पोटामध्ये वागवलं ग, आणि तू आता आम्हाला सोडून चालली, परकी झाली. मुलगी आपल्याजवळ किती दिवस राहते महाराज?
किती दिवस
जवळ लहान तवर मायर, खेळत होती ताई डोळ्यासमोर.
खेळत होती बाई डोळ्यासमोर, खेळत होती ताई डोळ्यासमोर,
जवळ लहान तवर मायर, खेळत होती चिमणी डोळ्यासमोर.
खेळत होती बाई डोळ्यासमोर, खेळत होती बाई डोळ्यासमोर.
रडू नको आई,
तुझी मिराज नाही,
रडू नको आई,
तुझी मिराज नाही,
लग्न झाल्यावर
ताईला जाणं पर्याघरी, लग्न झाल्यावर बाईला जाणं पर्याघरी, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याघरी.
जवळ लहान महाराज तवर माहेर. आई म्हणते, माझी बाई सकाळी उठली असेल, चुनू चुनू अंगण झाडलं असेल, किचन ओटा पुसला असन, शाळेतून आले ते ताई तुझ्या जीवावर स्वयंपाक करून पाहिला नाही ग ताई, आम्हाला टाकून चालली तू. मुलीचं लग्न लागतंय महाराज. आई तुळशीला पाणी घालती, माम्या मावश्या चुलत्या एका डोळ्याने सारखं ताई का बघत राहतो महाराज. लागला लगीन निघाली वरात, कवळ्या मानाची आई रडे मांडवात.
कवळ्या मानाची आई रडे मांडवात, कवळ्या मानाची आई रडे मांडवात.
लागला लगीन निघाली वरात, कवळ्या मानाची आई रडे मांडवात.
कवळ्या मानाची आई रडे मांडवात, कवळ्या मानाची आई रडे मांडवात.
मुलीला वाटीला होतो महाराज ती चिमणी काकाला भेटन, मामाला भेटन, मावशीला भेटन. आईला रडता येतं महाराज. लेक वाटेला वाईट टायमाला बापाने खाली पावत आई टाकून चालली का ग? तेवढ्या त्या लेकीनं पावा बापाकडं, बाबा बाबा रडू नका ना हो बाबा. त्या बापाने हळूच त्या ताईला उराशी कवटाळून धरलं. हो ताई, आम्हाला टाकून चालली का ग तू ताई? आता मुलगी नवरदेवाच्या गाडीमध्ये बसती महाराज, तिला एखादा चिमुकला भाऊ राहतो, सारखा ताई जवळ फिरतो. ताई कॉलेजला सोडायला गाडीवर आलो असन ग, तुला घ्यायला आलो असन, तू आम्हाला टाकून चालली ताई. तरी तो भाऊ म्हणतो, ताई रडू नको ग, मी तुला विसरणार नाही. रक्षाबंधनला घ्यायला येईन, दिवाळीला घ्यायला येईन ताई, रडू नको ग. ताई तुला चालली नांदायाला, तुझ्या वस्तीमध्ये गाऊ, बोलतो लाडका भाऊ मुलं दिवाळीला येऊ.
बोलत भाऊ राया मला दिवाळीला येऊ, बोलत भाऊ राया मला दिवाळीला येऊ,
बोलत भाऊ राया मुळ दिवाळीला येऊ, बोलत भाऊ राया मुळ दिवाळीला येऊ.
बोलत भाऊ राया मला दिवाळीला येऊ, बोलत भाऊ राया मला दिवाळीला येऊ, बोलत भाऊ राया मला दिवाळीला येऊ.
ताई तुला विसरणार नाही ग ताई. कोणाचे मुलगी असू दे महाराज, तुमची असो का माझी असो, लक्ष्मी पूजा झाली दुसऱ्या दिवशी सारखी रस्ते भक्ती माझे वडील येते का माझा लाडका भाऊ येतो, माझे मामा येतं, कोण येतं मला घ्यायला. लेकीच्या जातीच काही खरं नाही, ऐकून घे ग माझ्या लेकीवाल्या आई.
ऐकून घे ग माझ्या लेकीवाल्या आई, ऐकून घे ग माझ्या लेकीवाल्या आई.
लेकीच्या जातीच काही खरं बाई, ऐकून घे ग माझे चिमण्या ग बाई.
ऐकून घ्या गा माझ्या लेकीवाल्या आई, ऐकून घ्या गा माझ्या चिमणे ग बाई.
जात मुलाची खरी,
नाही जाणार पर्याय,
मुलाची भारी,
नाही जाणार पर्याय
लग्न झाल्यावर
वर ताईला जाणं पर्याय,
हे लग्न झाल्यावर
ताईला जाणं पर्याय,
हे लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याय, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याय, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याय, लग्न झाल्यावर ताईला जाणं पर्याय.